हा, आम्ही पैसा भरतो, नगरपालिकेत घरपट्टी भरतो, आम्ही जीएसटी भरतो, आम्ही इन्कम टॅक्स भरतो.
साहजिक आहे.
केंद्र सरकारला आम्ही पैसा भरतो, राज्य सरकारला आणि कॉर्पोरेशनलाही भरतो. तुमचा तिघांचा याच्यात हिस्सा आहे.
एक महिना तुम्ही काय म्हणे, सिटी इंजिनियर इथे बोलव त्याला, पण तो काय म्हणतो की आम्ही तुम्हाला चित्रीकरण दाखवू, तुमचं समाधान करू, तुम्हाला डिझाईन दाखवू. त्याच्यानंतर सोबत आहे बच्चावाले, तुम्ही खासदारांचा विषय म्हणजे शब्द टाळता ऐकतो साहेब.
नाही,
एवढा मोठा प्रेशर कोणाला झाला तुम्हाला?
नळाचं पाणी देतो, 6 इंची मधून लोकांना पाणी मिळतं. तसं जे महिलाचं पाणी जाईल त्या पाण्याची घनता, त्याला आपण देतो जे प्रेशर पाण्याच्या टाकीमधून. हा? हा?
ती लेवल त्याला काही प्रेशर नाही काही.
असं लॉजिक दिलं गेलं ना, ज्यांचं तुम्ही ऐकता, ज्यांच्या दबावाखाली काम करता, त्यांचं लॉजिक की तुला कुठे काम अडवणूक झाली, काय झाली, तिथे आमचे लोक येतील, आमचे टेक्निकल लोक येतील, ते समाधान करतील.
मग?
समाधान झालं नागरिकांचं, ते करू दे, आमचं काय हरकत नाही, आम्हाला पण पाहिजेच आहे ते काम नाही करू शकणार. आणि आता तर तुम्ही मुळीच पावसाळा आणि गणपती अजिबात ते नाही, कुठंच काम करताना दिसायला नको.
नाही, आपण आता असं विलिंगवर ठेवलं, जी या गल्लीतले लोक तयार आहेत.
आबासाहेब, एक विषय असा
त्यांना बोललो होतो ना, तुम्हाला कुठे टाकायला लावली होती तुम्ही कॉलेज ग्राउंडची पाईपलाईन, पाणी काढायचं, निचरा करायचं, सातपुडीला सांगितलं होतं ना तुम्हाला. आणि मी परत सोशल मीडिया माझं फेसबुक अकाउंट उघडा, मी त्याच्यात तुम्हाला चॅलेंज केले कॉर्पोरेशनला, मी 10 लाख रुपयामध्ये त्याचं सोल्युशन काढून देतो, न निघाल्यास 5 लाख रुपये कॉर्पोरेशनला मी भरेल. त्यांना टाकलेलं आहे, स्क्रीनशॉट टाकलेले आहेत मी.
केव्हाची मंजुरी होती तुमची? हे
कॉलेज ग्राउंड.
लोकांना माहिती आहे का?
आता तुम्हाला अक्कल नाही, हे अनेक कामांमध्ये सिद्ध झाले, लोकांना विश्वासात करा ते.
आणि जिथे जिथे सांगितलं त्याचं काय?
कमीत कमी 12 इंची प्रत्येक कॉलनीमध्ये कमीत कमी.
त्याचं काय?
अहो, तुमचा पुरा प्रभाग करून टाकला.
हो, हो.
याची टेस्टिंग करा. आबासाहेब सांगा ते. एक प्रभाग याची टेस्टिंग करा, मग पुढे चाला ना तुम्ही. टाकला तुम्ही तिथं.
ते टाकून झालं का?
मग पूर्ण प्रभाग केला तुम्ही.
हो.
कमी पडत असेल तर वाढून घ्या.
तिथं 14 किलोमीटर टाकले, तुम्हीच माहिती देता आम्हाला, तर 14 किलोमीटर प्रभाग येतो टाकला त्याची टेस्टिंग करा तुम्ही.
ट्रायल घ्या पहिले. सगळ्यांना बोलवा, ट्रायल घ्या. कमीत कमी आता लोकप्रतिनिधित्व आहे का? आतापर्यंत न ऐकता केलं तुम्ही, तुमची अक्कल चालवली, तुमचे सगळे प्रोजेक्ट फेल झालेले आहेत. मग आता कमीत कमी आता तर आहे का लोकप्रतिनिधित्व?
सर्वे केला, कोणी काही आलंच नाही.
तुम्हाला अक्कल आली असं थोडी होतं ते काही.
काय तिथं
अनेक वेळा वॉर्निंग दिलेलं आहे, प्रभाग इंजिनियरला अनेक वेळा सांगितलेलं आहे. आता तुम्हाला तिथं जागेवर बोलून तिथं काम फक्त चालू करून दाखवा तुम्ही. दम असेल तर शुक्रवारपासून काम चालू करून दाखवा कुठेही, आणि कोणाच्या सपोर्टवर करतात ते पण दाखवा. चुकीचं काम करण्यासाठी आम्ही रक्त सांडायला सुद्धा तयार होतो.
कुशाल लोकप्रतिनिधी लोक तिथे येतात, लोकांना प्रेशर टाकायचा आणि काम करून मोकळं व्हायचं.
तिथे आपण तरी हे करणार नाही.
अजिबात नाही. जर तुमच्यात एवढा दम आहे ना, शुक्रवारी तुम्ही जेसीबी माझ्या वार्डात कुठेही लावून दाखवा तुम्ही, चला. आणि तिथं तुम्ही यायचं.
नाही अहो, ते पाईपाची साईज त्याप्रमाणे केली पाहिजे.
तुम्हाला तुमच्या पाठीशी कोण येतं ना, बघतो मी पण बघतो.
काही तक्रार आली तर आमच्या इंजिनिअरिंग जायला पाहिजे.
ही अशी दादागिरी चालणार नाही अजिबात. मध्ये करायचा प्रयत्न करा. बघू आपण, फक्त मला शुक्रवार अहो, तुम्ही जे टाकतायत ना स्टेटमेंट देताय दबावाखाली, तुम्ही निरर्थक आहे.
जनतेसाठी आम्ही काय
कसं निरर्थक कधी दाखवतो मी तुम्हाला.
तर म्हणजे त्या आवश्यकतेप्रमाणे त्याप्रमाणे करून घ्यायचं.
चला, तुम्ही
6 इंचीचे 8 लागेल, 10 इंची लागेल.
काय म्हणता, अडथळा आणून अर्थ आपण अडथळा आणतोय, तुम्ही अशी स्टेटमेंट द्यायची का?
तुम्ही आमचं सोल्युशन करा ना, आमचं म्हणणं ऐका ना तुम्ही.
तेच पीएमसीला आपण पत्र दिलंय, काय लागत सर्वे करून फेर सर्वे करा, त्याप्रमाणे करा.
आणि तुम्ही आणखी परत कुठे गावाचा सत्यानाश भर पावसाळ्यात लावताय तुम्ही, तुम्हाला अवघड जाणार आहे सगळं.
नाही, पावसाळ्याच्या अडचण आपण सांगितलं की काम स्पीड कमी करा.
पावसाळ्यात तुम्ही खोदाई काम चालू करताय. तुम्हाला करायचंच आहे, तुम्ही थांबा ना, पावसाळा होऊ जाऊ याच्या विश्वासात घ्या.
तर तुम्ही सर्वे करून घ्या 1-1.5 महिन्यामध्ये. हा, तोपर्यंत त्यांना
फेर सर्वे करा.
किती संख्या आहे ती पाहिजे ते.
आणि तुमचं काम थांबवा.
आधी आपण एक वार्ड कन्सिडर करा.
तेच करू आता.
एका वार्डामध्ये करा आणि त्याचा काही रिझल्ट मिळत असेल तर पूर्ण शहराची वाट लावा.
यांची ट्रायल घेऊन टाकू आधी.
आणि तुमचा खुलासा जो आहे तो राजकीय दर्प असल्यासारखा वाटतो. वास्तविकता करणे आवाज आहे.
2 नंबर.
खुलासा करणं आयुक्त साहेबांचं काम नाही.
कुठला भाग?
बेकार बात. अहो, कालचा विषय आपले बीट फुका लक्षात घ्या, पत्रकार बंधू तुम्ही लक्षात घ्या, आपले बीट फुकाचं बांधकामचे असो का वालमेनचे असो, हे कुठलंही नीट काम करत नाही, रिपोर्ट प्रभागला नीट देत नाही. आता अमृत योजना अंतर्गत मागे 56 कोटीचे जे कामं झाले त्याची हद्दवाढीमध्ये सगळी प्लास्टिक पाईप टाकली मध्ये साहेब आपल्या काळात.
हो, आपल्या काळात.
आणि आता त्याच भागात त्याच्या बाजूला ही अमृतची 6 इंच लाईन, ती पण 6 इंच 8 इंचची, तिला खपाखप 2 नंबर आले.
कनेक्शन टाकतायत.
पिण्याच्या पाणी म्हणतात.
तुमची लिफ्ट करून टाकलेलं आहे.
याच्यात टाकतायत लोक.
त्यांना काय वाटलं ते रात्रीचं काम करत नाही, पिण्याची पाईपलाईन नाही, त्याला टोचणं चालवून गेलं. ते नाही चुकीचं, आपली लाईन चुकीची आहे.
लोग चुकी
तुम्ही आता आलेले, तुम्ही पण समजून घ्या, साहेबांना माहिती आहे बाबा.
पहिले तर तुम्ही मालेगाव समजून घ्या.
हा, आणि तुम्ही हे इथलं प्रशासन समजून घ्या. आम्ही तुम्हाला सूचना करतो प्रशासनाच्या समोर, तुम्हाला फसवतील हे मागच्या आयुक्तांच्या काळात आलेले, त्याच दिवशी सांगितलं, तुम्ही पहिले समजून घ्या, तुम्हाला नीट उत्तर देता येत नाही आणि तुम्ही स्टेटमेंट करून टाकता साहेब.
साहेब, लय अवघड गाव आहे बरं, हे. लय खतरनाक गाव आहे.
माहिती द्या.
तर द्या बाईट द्या तुम्ही. इथे आत्तापासून काम स्थगित झालंय आणि जर तुम्ही म्हणतात ना ज्यांची परवानगी असेल किंवा कोणाची सहमती असेल तिथं आम्हाला ज्यांचा वाद असेल त्यांना तिथं बोलवा.
तेवढं बघू फक्त. बरोबर.
जे नागरिकांची सहमती, आम्हाला इथं काम करायचं, आम्हाला पण बोला. दुसरे कोणी बोलवतील ते सांगतील ते दबावात, असं चालणार नाही. आणि हे काम स्थगित करा. जिथं तुम्हाला नागरिकांनी सांगितलं इथं करा तिथं करा तुम्ही. हा, ही आमची जबाबदारी राहणार नाही भविष्यात. आणि जिथे आम्ही विरोध केलेला आहे तिथं अजिबात काम करायचं नाही. तुम्ही नवीन सर्वे करा. आम्हाला या सगळ्या भूमिगत गटारीच्या डायमीटर जो आहे तो आम्हाला वाढवून पाहिजे.
रिवाइज करून.
6 इंची अजिबात चालणार नाही. आम्हाला कमीत कमी 12 इंचीच्या पुढच्या लाईनी लागतील तर ते भुयारी गटर आम्हाला पाहिजे, अन्यथा ते भुयारी गटर पैसा परत गेला तरी चालेल.
भविष्यकालीन पॉप्युलेशन वाढेल.
फक्त तुम्ही कमिशनसाठी, टक्केवारीसाठी हा पैसा आम्ही तुम्हाला खर्ची टाकू देणार नाही.
हा पुढच्या 10 वर्षाचा विचार करून काम करा. पण ही जी संख्यावाली फक्त
500 कोटी परत परत मालेगावला 500 कोटी परत परत मिळणार नाही.
फक्त ही जी संख्या
ही आता तुमचं जे स्टेटमेंट आलं हे करंट स्टेटमेंट आहे. याच्या आधी एक स्टेटमेंट आलं की नागरिकांनी कोणी नारद मुनींच्या नादी लागून या योजनेला विरोध करू नये, म्हणजे आम्ही नारद मुनी. आणि लॉजिक काय ठेवलं की लोकांनी कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनामध्ये ठेवू नये, कारण जसं आपण पिण्याचं पाणी 6 इंची लाईन मधून आपल्या घराघरापर्यंत येतं, तसंच हे 6 इंची लाईन मधून तुमचं हे पाणी सुद्धा निघून जाईल. ते तर 1.5 तासामध्येच सगळ्यांना मिळतं, याला आणखी भरपूर वेळ राहील. मग एक सांगा तुम्ही, पिण्याचं पाण्याची घनता किती असते? आता जे पाणी तुम्ही याच्यातून भुयारी भूमिगत म्हणून टाकते, त्याची घनता त्याच्यात फरक आहे ना, 10-20 पटीने फरक निघेल.
आहे, बरोबर
हा पाण्याची घनता कमी असल्यामुळे त्याला आपण पिण्याच्या पाण्यातून आपण टाकीमधून त्याला प्रेशर देत असतो आपण, किंवा काही ठिकाणी ग्रॅव्हिटीने आपण ते पाणी देत असतो.
स्पीड असतो, याला प्रेशर नाही,
आणि असं असताना तुम्ही याला कोणतं प्रेशर देणार आहे? तुम्ही प्रत्येक बाथरूम मध्ये काही प्रेशर देणार आहेत का तुम्ही?
ग्रॅव्हिटीनं जाईल ते, ग्रॅव्हिटी.
मग हे तुमचं जर लॉजिक असेल, असं जर तुम्ही लॉजिकने तुम्ही बोलून हे योजना पूर्ण करण्याच्या मागे लागले असाल तर आम्हाला तुमच्या बुद्धीची कीव करावी वाटते आम्हाला.
अमृत 2 या योजनेअंतर्गत मालेगाव शहरामध्ये भूमिगत गटार योजनेचं काम मंजूर झालेलं आहे. त्यानुसार कामाची सुरुवात झालेली होती. साधारणतः 15 दिवसापूर्वी सर्वपक्षीय निवेदनाद्वारे सदरील कामाबाबत आमच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये विशेषतः पाईपची साईज कमी असणं किंवा रस्त्यावर खोदाई झाल्यानंतर त्याची माती ताबडतोब उचलून न घेणं, त्यामुळं चिखल होणं किंवा त्याची लेव्हल बरोबर न पाहणं, लोकसंख्येच्या प्रमाणात पाईपची साईज नसणं अशा बाबतीत तक्रारी होत्या. त्या अनुषंगानं आम्ही जे मानव सेवा संस्था आहे PMC यासाठीची, त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे की याबाबत आपण पुनर्सर्वे करावा, घरांची संख्या तपासून तिथं कोणत्या साईजचा आउटलेटचा पाईप लागेल त्याचं महापालिकेला लेखी देऊन त्यानुसार काम करण्याबाबत एक तांत्रिक मार्गदर्शन करावं म्हणून त्यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यांचं पत्र प्राप्त होताच त्या अनुषंगानं पुढचा निर्णय घेण्यात येईल, पहिली गोष्ट. दुसरं, ज्या भायगाव भागामध्ये बहुतांश काम भूमिगत गटार योजनेचं पूर्ण झालेलं आहे, तर आत्ताच निवेदनकर्त्यांशी झालेल्या चर्चेनुसार सदरील भागामध्ये ट्रायल ताबडतोब घेण्यात यावी, जेणेकरून हे जे पाणी आहे टॉयलेट आणि वॉशरूमचं हे व्यवस्थित पास होतं किंवा नाही याची ट्रायल होईल आणि त्या अनुषंगानं पुढील कामाबाबत निर्णय घेणं सोयीचं होईल.
ही झाली दुसरी गोष्ट. तिसऱ्या बाबतीमध्ये महापालिकेनेच निर्णय असा घेतलेला आहे की सध्या पावसाळा आहे, परंतु काही ठिकाणी चांगले रस्ते, पण काही ठिकाणी गटारीची व्यवस्था नाही, पावसाच्या पाण्यानं, टॉयलेटच्या पाण्यानं तिथं शौचखड्डे वगैरे तयार करून ठेवले. तर काही एरियामधून आम्हाला विरोध आलेला आहे, तक्रारी आलेल्या आहेत, पण काही ठिकाणी नागरिकांची मागणी आहे की तूर्त आमच्याकडं काहीच व्यवस्था नसल्यामुळं आमच्याकडं भूमिगत गटार योजनेचं काम करण्यात यावं, जेणेकरून आमचे शौचखड्डे बंद होतील. तर त्या अनुषंगाने महापालिकेनं निर्णय घेतलेला आहे की जिथले काही तक्रारी प्राप्त होतील त्या तूर्त काम ते थांबवावं. ज्या नागरिकांची सध्या इच्छा नाही किंवा पदाधिकाऱ्यांची इच्छा नाही तिथलं काम तूर्त करू नये. आणि ज्या ठिकाणी नागरिकांची किंवा त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांची इच्छा असेल की सध्या आमच्याकडे काहीच व्यवस्था नसल्यामुळं भूमिगत गटर योजनेचं काम आमच्याकडं प्राधान्यानं घेण्यात यावं, तर त्यांच्या इच्छेनुसार तिथले कामं सध्या चालू ठेवण्यात येतील.
साहेब, हे 6 इंचच्या संदर्भात लोकांच्यावर उत्तर दिलं की हा विरोध निरर्थक आहे, त्याबद्दल काय खुलासा कराल? विरोध निरर्थक होता का काही त्याच्यात आहे योग्य?
नाही, निरर्थक म्हणून नाही. पीएमसी आधी एमजीपीला ही स्कीम तयार केली होती महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, नंतर ती पीएमसी निघून गेली, त्यानंतर आपण दुसरी पीएमसी लावली. आता हा सर्वे कदाचित 4-5 वर्षापूर्वी झालेला असावा, स्कीम आता मंजूर झालेली आहे. कदाचित त्यावेळेस घराची संख्या कमी असेल किंवा काय ती परिस्थिती असेल, परंतु आता जर ती परिस्थिती बदलली असेल, घराची संख्या वाढली असेल त्या भागामध्ये, तर आम्ही आता याचा पुनर्सर्वे नवीन जी पीएमसी आहे मानव सेवा संस्था यांना लेखी पत्राद्वारे कळवलेली आहे आणि त्या अनुषंगानं पण मी निरर्थक या अर्थानं म्हटलो की ज्यावेळेस हा सर्वे करण्यात आला त्या एस्टिमेटप्रमाणे ते काम चालू होतं, परंतु आत्ता जी निवेदनं प्राप्त झाली की आता घरांची संख्या वाढणं किंवा त्या भागातलं पाण्याचं प्रमाण जास्त असणं, त्या अनुषंगानं पाण्याचा जो व्यास आहे पाईपचा तो वाढीव असण्याची गरज, तर आपण याबाबत तांत्रिक मार्गदर्शन पीएमसीकडून घेत आहोत आणि त्यांचा सर्वे होऊन ते आल्यानंतर त्याप्रमाणे निश्चित पुढची कारवाई करण्यात येईल.
सर.